सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुक, WhatsApp, इन्स्टाग्रामचे मालक मार्क झुकरबर्ग यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्याचं दिसतंय. याचं कारण म्हणजे अमेरिकेतील वॉशिंग्टनमध्ये त्यांच्या कंपनी विरुद्ध सुरू असलेल्या अँटीट्रस्ट खटल्याची सुनावणी. फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाग्राम या तिघांचीही मूळ कंपनी मेटा आहे. या मेटा विरुद्ध वॉशिंग्टनमध्ये अविश्वास खटला दाखल करण्यात आला. या खटल्याद्वारे US federal trade commission अर्थात FTC Zuckerberg यांना इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकण्यास भाग पाडू इच्छित आहे. या प्रकरणाची सध्या सुनावणी सुरू आहे. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? मार्क झुकरबर्गच्या अडचणी कोणी आणि कशा पद्धतीने वाढवल्या आहेत, पाहूयात सविस्तर. फेसबुकची मूळ कंपनी मेटावर US federal trade commission अर्थात FTC न इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपच्या अधिग्रहणावर मक्तेदारी निर्माण केल्याचा आरोप केलाय. त्यावरूनच हा अविश्वास खटला सुरू आहे. मात्र मार्क झुकरबर्ग कडून आपली मक्तेदारी असल्याचे आरोप फेटाळले आहेत. झुकरबर्ग कडून मेटाचा उद्देश लोकांना जोडणं आणि माहिती प्रदान करणं असल्याचं सांगण्यात आलंय. त्याचं काय झालंय की US competition आणि कंझ्युमर वॉच डॉगने मेटावर गंभीर आरोप केले आहेत. आता याच प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. US competition आणि कंझ्युमर वॉच डॉगनं आरोप केले होते की स्पर्धक संपवण्यासाठी आणि सोशल मीडियामध्ये मक्तेदारी निर्माण करण्यासाठी कंपनीनं 2012 मध्ये सुमारे 1 अब्ज डॉलर्सला इंस्टाग्राम आणि 2014 मध्ये 22 अब्ज डॉलर्सला व्हॉट्सअप खरेदी केलं. त्यासोबतच या दोन्ही कंपन्यांच्या खरेदीत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोपही कंपनीवर आहे. या सर्व कारणांमुळे आता मेटाकडून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची मालकी काढून घेतली जाण्याची दाट शक्यता आहे. थोडक्यात काय तर मेटाला त्यांचे हे लोकप्रिय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म विकावे लागू शकतात. आता न्यायालय ठरवणार आहे की मेटानं स्टार्टअप्स आणि त्यांच्या मार्गात येणाऱ्या कंपन्यांना खरेदी करण्याचे नियम मोडले की नाही. फेडरल ट्रेड कमिशनने मेटाला व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम खरेदी करण्याची परवानगी दिली होती. USच्या नियमानुसार FTC ला कराराच्या निकालावरही लक्ष ठेवावं लागतं आणि त्यांचा विश्वास आहे की मेटानं सोशल मीडिया मार्केटमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम विकत घेतलं. आता त्यापेक्षा पुढे जाऊन जर न्यायालयानं FTCच्या बाजूने निकाल दिला तर मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकावं लागू शकतंय. फेडरल ट्रेड कमिशनचे मेटावर काय काय आरोप आहेत पाहूया. मेटा त्यांच्या स्पर्धक कंपन्यांना खरेदी करते. सोशल नेटवर्किंग मार्केटमध्ये मेटाचा मोठा वाटा असल्यामुळं नवीन कंपन्यांना स्पर्धा करणं कठीण झालं. मेटानं लहान कंपन्यांना वाढण्यापासून रोखलं. इतर ऍप्स मधील वैशिष्ट्ये कॉपी करून स्नॅपचॅट सारख्या स्पर्धकांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला. मेटानं डेटा स्ट्रॅटर्जीच्या माध्यमातून सोशल नेटवर्किंगचा ताबा घेतला.
मेटानं जाहिरात बाजारपेठ काबीज केली. स्वतःच्या मर्जीनुसार जाहिरातीचे दर निश्चित केल्यामुळं जाहिरात कंपन्यांना जास्त पैसे मोजावे लागतात. फेडरल ट्रेड कमिशन अर्थात FTCच्या मागण्या काय आहेत पाहूया. या खटल्यात FTCच्या तीन मोठ्या मागण्या आहेत. पहिली म्हणजे मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप कंपन्यांचं विभाजन करण्याचे किंवा विकण्याचे आदेश द्या. दुसरी, FTCच्या मंजुरीशिवाय मेटाला स्पर्धक कमी करणाऱ्या खरेदी करण्यापासून रोखा. आणि तिसरी म्हणजे लहान कंपन्यांना दडपणारी मेटा रणनीती काढून टाका, अशा मागण्या आहेत. मेटा प्रकरणाचा आपल्यावर काय परिणाम होणार ते पण पाहूया. FTC आणि मेटा प्रकरणातील सुरुवातीचा खटला 27 दिवसांपर्यंत चालू शकतोय. निर्णय झाल्यास पुढील वर्षी दंड निश्चित केला जाईल. कोणत्याही पक्षानं निर्णयाविरुद्ध अपील केल्यास निकालासाठी आणखी एक वर्ष लागेल. जर या प्रकरणात डोनाल्ड ट्रम्प यांची एंट्री झाली तर मेटाची परिस्थिती सुधारू शकते. झुकरबर्ग सध्या इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकण्याचा विचार करणार नाही. मेटानं हा खटला हरल्यास इंस्टाग्राम, व्हॉट्सअप विकण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. याबद्दल तज्ज्ञ मानतात की यामुळं सामान्य माणसाच्या खात्यांना कोणताही धोका नाही, कारण झुकरबर्ग विरुद्ध फसवणुकीचा खटला आहे, सोशल मीडिया अकाउंट विरुद्ध नाहीये. तर मंडळी, मेटा प्रकरण आणि मार्क झुकरबर्ग बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.